मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, झाला एकदाचा लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला. आठवड्याभरात किंवा आठवड्याभरानंतर आचारसंहिता लागणार आहे आणि येत्या दोन चार दिवसामध्ये आपणाला राज्यातील कोणते कोणते उमेदवार, कोणत्या कोणत्या मतदारसंघातील कोण कोण उमेदवार लोकसभेसाठी कोण्या कोण्या पक्षाचे आहेत हे आता दिसणार आहे, कळणार आहे. आजचं आपल्या व्हिडिओचं थंबनेल पाहिल्यावर तुम्हाला थोडा अचंबा वाटला असेल की आमचे एकशे अकरा होते तरी मुख्यमंत्री त्यांनाच केलं. भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील मातब्बर नेते अस म्हण असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी वर्षभरामध्ये जे काही तोडफोड फोडतोड केली त्यामध्ये दोन प्रादेशिक पक्षाचा त्यांनी एकाचे दोन केले. राष्ट्रवादी दोघांची झाली, अजित पवार आणि शरद पवार. शिवसेना दोघांची झाली, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे. म्हणजे प्रादेशिक असले दोन्ही पक्ष फोडून त्याच्यातले अर्धे अर्धे किंवा अर्धे अधिक अर्ध्यापेक्षा जास्त आमदार खासदार हे भाजपाच्या वळचणीमध्ये आणले. हे सर्व करताना एकच उद्देश होता देवेंद्र फडणवीसांच्या समोर की आगामी पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच कसे होतील आणि त्यासाठी म्हणून काय फोडतोड करायची, किती गट पाडायचे आणि त्यातला कोणता गट आपल्या बाजूला घ्यायचा, कोणता विरोधात ठेवायचा आणि हे सर्व करताना काय काय त्याग करायचा, हाही मुद्दा किंवा हाही विषय त्यांनी अत्यंत गांभीर्यानं हाताळला. महाविकास आघाडी सरकारातून शिंदेंना बाहेर काढलं, तीस पस्तीस आमदारांच्या व्यवस्था केल्या आणि जे काही जुजबी व्यवस्था करायला पाहिजे ते सुद्धा केली. आणि असं वाटलं की आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच होतील, परंतु तसंही केलं नाही किंवा तसं त्यांना करायचंच नव्हतं.
पण लगेच मग एकनाथराव शिंदेंना मुख्यमंत्री केल्या गेलं. आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांचा जेव्हा त्यांच्यावर दबाव आला असं सांगितल्या जाते की नाही त्या मंत्रिमंडळामध्ये मला उपमुख्यमंत्रीपद तरी असावं <clears throat> यासाठी म्हणून मी त्या मंत्रिमंडळात आहे, ते तशासाठी नव्हतं, तो दबाव त्यासाठी नव्हता. ते हेच होतं की या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून आपण तिजोरीच्या चाब्या जरी एकनाथ शिंदेकडे दिल्या तरी मंत्रिमंडळात जर आपण राहिलो नाही तर ते आपला बाह्य हस्तक्षेप होईल, म्हणून प्रत्यक्ष मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणं, सहभागी राहणं हे देवेंद्र फडणवीसांनी पसंत केलं आणि उपमुख्यमंत्रीपद घेतलं. तो संसार काही दिवस केला आणि त्यानंतर पुन्हा एक नजर राष्ट्रवादीकडे वळली, वक्रदृष्टी. कारण तोपर्यंत शरद पवारांनी अनेक उचापती करून भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये आणि देशामध्ये कसं बदनाम करायचं हा गाडा किंवा हा ही रचना केली होती. म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर तात्काळ ती कारवाईसुद्धा झाली की अजितदादा आणि शरद पवार यांच्यामध्ये चालत चालू झालेले मतभेद, त्याच्यामध्ये त्यांच्या कन्येचं सुप्रियाताई सुळेंचं असणारं योगदान आणि दादाबद्दल असणारी असूया याचा बरोबर फायदा देवेंद्र फडणवीसांनी घेतला आणि दादांसोबत पूर्वाश्रमीची असलेली काही मैत्री वाढवत देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना सुद्धा शरद पवारापासून वेगळं करण्याचा चांगला प्रयत्न केला आणि तो यशस्वी केला. आणि आता एकनाथराव शिंदे यांच्या यांना मुख्यमंत्री केलं, त्यांचे काही सहकारी मंत्री केले आणि भारतीय जनता पक्षाचे दुसरं जे मंत्रिमंडळ विस्तार होता तो करायचा होता, त्यासाठी म्हणून डझनभर आमदार भारतीय जनता पक्षाचे अगदी कोट शिवून तयार असताना आज उद्या परवा करता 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 निवडणुका आल्या तोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या त्या डझनभर आमदारांना की जे कोट शिवून तयार होते, फेटे तयार बांधून तयार होते, त्यांना शेवटपर्यंत कोट आणि फेटा घालण्याची संधी दिली नाही. त्यामध्येच अजितदादांना सोबत घेऊन अजितदादा आणि त्यांचे आठ सहकारी यांना सुद्धा मानापानाची जागा दिल्या, मानापान दिला की अजितदादा दुसरे उपमुख्यमंत्री, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राने आता एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री पाहण्याचा इतिहास सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी घडवून आणला. आणि उपमुख्यमंत्री अर्थात तिजोरीच्या चाब्याच, आणि त्यांचे जे सहकारी होते यांना सुद्धा फटफट मंत्री करून टाकलं, मंत्रिमंडळाची शपथ दिली, मंत्रिपदाची शपथ दिली. आणि हे अकराचे अकरा किंवा डझनभर जे काही भारतीय जनता पक्षाचे आमदार होते बिचारे कोमात गेले. म्हणजे आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना कोमात गमावण्याचं धाडस हे या देवेंद्र फडणवीस असणार पालकत्व स्वीकारणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी केलं. आणि त्यावेळेसुद्धा अजितदादांची दादागिरी कायम ठेवली, शिंदेंची भाईगिरी कायम ठेवली. हे केवळ कशासाठी, तर फक्त लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस जागांपैकी जास्तीत जास्त जागी भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून यावेत आणि त्याचा फायदा हा प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस यांना, माफ करा, अजित NARENDRA MODI यांना देशाचं पंतप्रधान होण्यासाठी करावा, हीच मनोकामना फडणवीसांची होती. आणि ते त्यांनी त्यांच्या पद्धतीनं वर्षभर दीड वर्षात अगदी तंतोतंत काम केलं, सर्व व्यवस्थित काम केलं. आणि आता निवडणुका आल्या, निवडणुका आल्याबरोबर शिंदेंना असं वाटलं की आपले जेवढे खासदार होते उद्धव ठाकरे सोबत असताना, बाळासाहेब असतानापासून, तेवढ्या सर्व जागा आम्ही लढवणार. तसंच अजितदादांना असं वाटतं की काकासोबत असताना जेवढे काही खासदार आपण महाराष्ट्रामध्ये निवडून आणले होते तेवढ्या संपूर्ण जागा आम्ही लढवणार. या दोघांना हे समजत नाही किंवा हे समजायला उशीर लागते आहे की तुम्ही तेव्हा म्हणजे एकनाथराव शिंदे असतील तर ते उद्धव ठाकरे सोबत होते, त्यांच्या पाठीशी बाळासाहेब ठाकरेंची शक्ती होती, उद्धव ठाकरे सोबत होते. तर अजित पवारांना सुद्धा त्यावेळेस जेवढे काही खासदार उभे केले ते निवडून आणले, त्यावेळेस त्यांच्या काकाची ताकद, राष्ट्रवादीची ताकद त्यांच्या ताब्यात होती. आज रोजी दोघांकडेही, एकनाथराव शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण आहे, अजितदादाकडे राष्ट्रवादी अधिकृत घड्याळ आहे. त्यामुळे यांना असं वाटते या चिन्हाच्या भरोश्यावर की आमचे जेवढे उमेदवार तेव्हा होते तेव्हा आजही आम्ही जर उभे केले तर तेवढे आम्ही निवडून आणू शकतो, केवळ चिन्ह आमच्या जवळ आहे म्हणून. पण मित्रांनो, चिन्ह इकडे तिकडे गेलं असेल तरी राज्यातील मतदार चिन्हभिन्न झालेला आहे.
या चिन्हाच्या इकडे तिकडे जाण्यामुळे मतदारसुद्धा छिन्नभिन्न झालेला आहे. त्यामुळे हा मतदार चिन्हाकडे जाते की ते चिन्ह निर्माण करणाऱ्याकडे जाते. म्हणजे राष्ट्रवादीचा मतदार हा नुसतं घड्याळ चिन्हाकडे अजितदादासोबत जाते की राष्ट्रवादी निर्माण करणाऱ्या, तो घड्याळ निर्माण करणाऱ्या, तो पक्ष निर्माण करणाऱ्या पवारांकडे जाते, हेही पाहावं लागेल. तर धनुष्यबाण असलेल्या सोबत असलेल्या एकनाथराव शिंदेकडे महाराष्ट्रातला शिवसैनिक जातो की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना तयार केली, ज्यांनी तो पक्ष वाढवला, मोठा केला, त्याच्याकडे उद्धव ठाकरेकडे जाते, हे पाहावं लागेल. आणि ही बाब संपूर्णतः अलीकडच्या भेटीमध्ये मोदी आणि शहांनी, शहा प्रत्यक्षात शहांनीच, अमित शहांनी अजितदादा आणि एकनाथराव शिंदे यांच्या संपूर्ण लक्षात आणून दिली. आणि त्यामुळे आता दादागिरी आणि भाईगिरी न करता या दोन्ही नेत्यांनी महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुका भारतीय जनता पक्ष जेवढ्या जागा देईल, आठ सात सहा सात सात नऊ सहा या काही पद्धतीने सुद्धा चौदा पंधरा जागा त्यांना भेटणार आहेत. कारण जवळपास तीस ते पस्तीस जागा बत्तीस जागा ह्या भारतीय जनता पक्ष अधिकृत कमळ चिन्हावर राज्यामध्ये लढवणार आहे, एवढं नक्की झालेलं आहे. त्यामुळे दादागिरी आणि भाईगिरी म्हणजे दादा आणि भाई, एकनाथ भाई आणि अजित दादा यांना यावेळेस संपूर्णतः भारतीय जनता पक्षाच्या हिताचं राजकारण करावं लागेल आणि त्या जागा कशा निवडून येतील हा प्रयत्न करावा लागेल. आणि तुम्हाला जेवढ्या कमी जागा घेत दिल्या जा गेल्या त्या पूर्णच्या पूर्ण जागा निवडून आणल्या जर तुम्ही आणल्या तर एकनाथराव शिंदे हे उद्धव ठाकरेला जड होतात, तर अजितदादा हे पवारसाहेबांना सुद्धा जड होऊ शकतात. त्यामुळे अशा परिस्थितीत होणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा ह्या निवडणुका आपल्याला बघायच्या आहेत. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.